नमस्कार, मी स्वप्ना दांडगे. मी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी. संग्रामपूर तालुक्यातील काकनवाडा खुर्द येथील वाणपत्रात बिबट्या दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. संग्रामपूर तालुक्यातील काकनवाडा खुर्द येथील गावाला लागून असलेलं वाण नदी पत्रात रेती वाहणाऱ्या ट्रॅक्टरमध्ये असलेले मजूर यांना गावाकडे जात असलेला बिबट्या दिसला असता त्यांनी वाहन थांबवून त्यांचा व्हिडिओ बनवून गावातील लोकांना दाखवला असता तेथील सुज्ञ नागरिकांनी वन अधिकारी यांना फोन करून सर्व माहिती सांगितली व त्यामुळे वन अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. वन अधिकाऱ्यांनी व्हिडिओ पाहिला असता दिसलेला बिबटा त्या जागेची पाहणी केली, मात्र बिबट्या न दिसल्याने त्या ठिकाणी टॉप कॅमेरे बसवण्यात आले व सर्व गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव जामोद निलेश काळे, वरोडबकाल येथील वर्तुळ अधिकारी एस. एस. सावळे, भेंडवळ येथील वनरक्षक बीट GS Sakale, Ganesh Tarade, Amol Shegukar इत्यादी वन अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. मी मराठी न्यूजकरिता उदभान दांडगे, संग्रामपूर.